नमस्कार मित्रांनो, आपल्या ज्या गोष्टीची आतुरतेने वाट पाहत आहोत आपण, तो सिनेमा म्हणजे काजू. आणि हा सिनेमा यवतमाळात 3 तारखेला प्रकाशित होत आहे अख्ख्या संपूर्ण महाराष्ट्रात. त्या सिनेमात जी महत्त्वाची भूमिका केली, एका खंबीर बापाची जी भूमिका आहे, असे त्या सिनेमातले मुख्य पात्र श्रीमान Amit Raut sir आज आपल्यासोबत आहेत आणि ते आपल्या दर्शकांना त्यांचा स्वतःचा इंटरव्ह्यू देणार आहेत. तर सुरू करूया आपण. नमस्कार सर.
नमस्कार
सर. पहिले आपण आमच्या दर्शकांना आपला थोडा परिचय द्यावा, छोटासा अल्पासा, आणि नंतर मग आपण क्वेश्चन मार्क सुरू करू.
चालेल सर. नमस्कार, मी Amit Raut काजू या चित्रपटामध्ये ॲज अ किसनची भूमिका करतोय आणि काजू हा चित्रपट 3 जानेवारीला संपूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित होतोय. त्यामध्ये मी एका खंबीर आणि चांगल्या बापाची भूमिका केलेली आहे.
सर, हे जे आपण या सिनेमाच्या इकडे जाण्या पहिले आपण एक काम करू की ही जी कला आहे तुमच्यात, ही जी कला तुम्ही जोपासली, तर ही कला जोपासताना तुम्हाला काय काय त्रास गेला, काय काय संघर्ष करावा लागला, असं काही तुमच्यासोबत घडलंय का?
तसं तर म्हणजे प्रत्येक कलावंतासोबत काही ना काही झालेलंच असतं. माझंही बालपण जवळपास स्लम एरियामध्ये म्हणजेच नेताजी नगरमध्ये जो यवतमाळचा परिसर आहे त्या ठिकाणी माझा जन्म झाला.
अच्छा. हां हां. अच्छा.
आणि खरं तर कलेची आवडच ही मला नेताजी नगरपासून लागलेली आहे.
वा वा, व्हेरी गुड.
म्हणजे नेताजी नगरमध्ये ज्या काही सांस्कृतिक कार्यक्रम दुर्गादेवी गणपती या ठिकाणी व्हायचे त्या ठिकाणी मी आपली नृत्य किंवा नाट्य सादर करायचो. हळूहळू त्याला प्रोत्साहित मिळत गेलं आणि लोकांनी त्याला अप्रिशिएट केलं, नगरातल्या लोकांनी वाहवा म्हणणं सुरू केलं, तर आपल्यालाही वाटतं की आपण कुठेतरी चांगलं करतोय.
हो, चांगली भूमिका, बरोबर.
आणि असंच करत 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 या क्षेत्रामध्ये पुढे सगळंच होत गेलं आणि मग हो, खरं तर या लेवलपर्यंत तिथनंच सुरुवात झाली आणि आज मी जवळपास चित्रपटापर्यंत येऊन पोहोचलो.
आणि आज तुम्ही या लेवलपर्यंत पोहोचला, आज येऊन पोहोचलात. आणि या चित्रपटात येण्याचं किंवा या कलेला तुमच्या प्रोत्साहन देण्यासाठी तुम्हाला कोणाकोणाची मदत घ्यावा लागली?
खरं तर मदत म्हणजेच की माझ्यावर कृपा आणि आशीर्वाद आमचे आष्टीकर काका आहेत, अशोक आष्टीकर, जे ज्यांना आता यवतमाळमध्ये जवळपास 40 वर्ष झाले आणि याच वर्षी त्यांना त्यांचं 50 राज्यनाट्य या ठिकाणी सादर झालं आणि चंद्रपूर केंद्रावरून त्यांना दुसरा क्रमांक सुद्धा प्राप्त झालाय.
क्या हो. वा वा.
ते माझे गुरु आहेत आणि ते गुरु असताना त्यांनी मला या नाट्यकलेचा आवड आणि छंद जोपासली आणि त्यांच्यासोबतच मला जवळपास आता 19 वर्ष होत आहेत या नाट्यक्षेत्रामध्ये.
अच्छा. म्हणजे जवळपास आष्टीकर काका जे आहेत ते आपल्या यवतमाळातले दिग्गज कलावंत आहेत आणि दिग्गज दिग्दर्शक सुद्धा आहेत, नाटककार आहेत. कारण मला एकदा योग आला होता त्यांच्यासोबत तसा आणि मी ओळखतोय त्यांना, ते मला ओळखतात. सर, मला हे म्हणायचं आहे की आपण जेव्हा आपल्या घरची परिस्थिती कशी होती, म्हणजे आपले वडील काय करत होते त्यावेळेस?
खरं तर परिस्थिती हलाखीचीच होती.
अच्छा.
वडील जरी ST मध्ये ड्रायव्हर होते, पण वडील गेल्यानंतर मात्र जरा परिस्थिती गंभीर झाली. आम्ही तिघं भाऊ आणि आई, तर आम्ही तिघं भाऊ आणि आई, आम्ही सगळं मग सगळ्यांनी जमवून आणलं आणि हळूहळू त्यामध्ये एज्युकेशन घेत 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 D.Ed केलं.
म्हणजे उभं केलं.
नंतर D.Ed केल्यानंतर प्रत्येक कामं करत गेलो. मग हळूहळू आमचे डॉक्टर दिलीप चन्नावार सर जे आम्हाला नंदुरबारला शिकवायचे, त्यांनी मला मग फोन करून सांगितलं की अरे अमित, आपण शाळा काढतो आहे, तर या शाळेमध्ये तुला काम करायचं आहे आणि ही शाळाच तुझी आहे, तू तुझा संपूर्ण वेळ याला दे, भविष्यात जर काही चांगलं झालं तर नक्कीच ते चांगलं होईल आणि मी तुझ्यासाठी जेवढं करू शकलो तेवढं करेन.
हा. बरं.
आणि आज त्यांच्याच कृपेने मी त्या शाळेवर 60% ग्रँट आहे आणि मी शिक्षक म्हणून आहे.
म्हणजे आता तुम्ही जस्ट आता शिक्षक म्हणून तुम्ही काम करत आहात शाळेवर, आणि ही जी कला तुम्ही केली हे तुमचं पार्ट टाइम होतं.
हो. हो, अगदी बरोबर. म्हणजे मी शाळा करून हे करतोय.
अच्छा.
माझी शाळा सकाळच्या शिफ्टमध्ये असते. ती शाळा जवळपास 12:15 वाजेपर्यंत राहते आणि 1 वाजता मला सुट्टी होते.
अच्छा.
मग मला काही करायचं असलं म्हणजे मी ते 1च्या नंतर मग शूटिंग करणं किंवा मग नाटकाची प्रॅक्टिस, नाटकाची तालीम संध्याकाळी करणं. संध्याकाळी ती 7ला सुरू होते, 9:30 10ला संपते. तर मग दोन्ही शिफ्टमध्ये हे एक ते करणं आणि हे एक करणं, अशी आपली कला जोपासत चालू आहे.
बरं. नाही मग सर, जसं आता तुम्ही हा 2 तासाचा सिनेमा आहे आपला काजू, मग या सिनेमाची जी शूटिंग व्हायची तर यात तुम्हाला वेळ तर द्यावा लागत असेल ना, मग तो तो वेळ तुम्ही कसा मॅनेज करायचे?
बरोबर. बरोबर, बरोबर. नाही, नाही, हे तर तारेवरची कसरतच होती म्हणजे खरं तर सांगायचं तर.
हो.
मी आजही शाळेमध्ये जेव्हा सत्कार झाला त्यावेळेस हेच बोललो की मी दिग्दर्शकांना ज्यावेळेस बोललो त्यावेळेस सांगितलं की माझा वेळेचा जरा विषय आहे आणि मला शाळा करावी लागते म्हणून मला शाळा 1 वाजेपर्यंत करावी लागते.
हं, हं. हां. बरोबर.
त्यानंतर मी 2 वाजता जेवण खावण करून येईल, तर रात्री 2 वाजेपर्यंत मला काही अडचण नाही.
हं.
तर सर, मला तुम्हाला सांगावंसं आवडेल की आम्ही हा चित्रपट 28 दिवसांमध्ये, माझं शूट दुपारी 2 पासून रात्री 1:30-2 पर्यंत करत 28 दिवसामध्ये हा काजू चित्रपट शूट केलेला आहे.
अच्छा. Very good sir. खूप सुंदर, म्हणजे खूप मेहनत घेतली तुम्ही यामागे. पण एक प्रश्न असा पडतो की जसं आता या सिनेमाचे जे दिग्दर्शक आहे, यांचं काय नाव आहे?
रोशन दुपारे, प्रतिभावंत.
दुपारे. तर मग मग तुमचीच निवड का केली?
हा चांगला प्रश्न आहे.
हा महत्वाचा.
मलाही जरा तुम्हाला सांगावंसं आवडेल की रोशन दुपारे सरांनी कोरोनाच्या आधी एक जिवारी हा काळजातली ही एक मराठी वेब सिरीज बनवली होती.
हां.
आणि ती यवतमाळातली पहिली मराठी वेब सिरीज जी MX प्लेअरवर आली होती. म्हणजे आपण साधा कंटेंट युट्यूबला किंवा कुठे टाकू शकतो, परंतु MX प्लेअरवर मात्र तसं येत नाही.
टाकू शकतो. सिलेक्टेड घेतात ते.
हा, OTT platform आहे, त्यावर सगळ्या आपल्या क्रायटेरिया करूनच आपण ते टाकत असतो. तर त्यांनी ती वेब सिरीज 8 एपिसोडची त्यावर टाकली आणि त्यावर ती 2 वर्ष चालली. आणि त्यावर चालल्यानंतर ती वेब सिरीज संपली आणि त्यांनी सांगितलं आम्हाला अजून याचे पार्ट बनवून द्या. आणि काही कारणास्तव ते राहून गेलं, काही कलावंत पुण्याला गेले. मग आम्ही हा चित्रपट निर्माण केला.
म्हणजे तिथून आयडिया आली की आपल्याला एक चित्रपट करायचा आहे.
करायचा आहे म्हणून.
आणि त्यावेळेसच तुमची निवड करण्यात आली.
आणि त्यावेळेस मग खरं तर आता चित्रपट करायचा आहे, त्यांच्या डोक्यात ती गोष्ट होती की आपल्यासोबत Amit Raut हे कलावंत यांनी काम केलेलं आहे, त्यांना माहिती आहे कसे करतात काय करतात.
हा आहे आहे हा. अच्छा.
एके दिवशी रात्री 11:30 वाजता त्यांचा फोन आला की अमित सर क्या कर रहे हो? सर मैं तो सोया हूँ, तो आप आ सकते हो अभी? नहीं सर आता तो नहीं येऊ शकत, उद्या सकाळी शाळा है. तो ऐसा करो कल स्कूल खत्म करने के बाद मैं आके मिलो, हम लोग बात करते हैं.
हम्म.
मतलब किस चीज पे? तो एक बड़ा प्रोजेक्ट है, हम बात करेंगे. चलो ठीक आहे. शाळा संपल्यानंतर गेलो आणि भेटलो. तर त्यांनी मला सरळ सांगितलं की सर हा बघा, हा चित्रपट आपण करतोय, या चित्रपटात एका चांगल्या बापाची भूमिका आहे आणि मला माहिती नाही तुम्ही हो म्हणणार नाही म्हणणार, ही भूमिका तुम्ही करताय म्हणजे करताय,
अच्छा. मग त्यांना तुमच्यावर फुल कॉन्फिडन्स होता.
पूर्ण विश्वास.
अच्छा.
म्हटलं सर तुम्ही एवढा कॉन्फिडंट आणि विश्वास माझ्यावर कसा काय टाकताय, कारण की मला थोडा विचार करावा लागेल काय आहे काय नाही.
हा
तर सर ते तुम्हाला 3 दिवसात तुम्हाला काय करायचं आहे करा. तर त्यांनी मला फक्त एवढं सांगितलं का हा बाप उभा करताना फक्त मला कुठेही Amit Raut दिसायला नको.
हा, फक्त बापच दिसला पाहिजे.
हा मला तो बाप उभा करायचा आहे जो चित्रपटामध्ये किसन आहे, मला Amit Raut कुठेच नको.
अच्छा. क्या बात.
आणि मग खरी सर्कस माझी सुरू झाली सर, की Amit Raut आपण आहो, हा Amit Raut नाही दिसायचा आहे, म्हणजे आपल्याला याच्यासाठी काय करावं लागेल काय नाही, भूमिकेचा शोध कसा घ्यावा लागेल, इम्प्रोव्हायझेशन कसं करावं लागेल आणि त्या भूमिकेसाठी आपल्याला परकाया प्रवेश करून ती भूमिका कशी वटवावी लागेल.
हम्म, हम्म. बरोबर. बरोबर.
मग ही सगळी सर्कस सुरू झाली.
आणि त्याकरता तुमच्याकडे उत्कृष्ट मार्गदर्शक सुद्धा होते आष्टीकर काका.
वा वा वा, त्यांच्याशिवाय कुठलीच गोष्ट म्हणजे हे नाही.
म्हणजे हा, म्हणजे त्यांचं मार्गदर्शन तुम्हाला नेहमी लाभतच होतं.
नक्की नक्की, त्यांच्या मार्गदर्शनाशिवाय होऊ शकत नाही.
हा.
त्यांनी खूप मार्गदर्शन केलं मला. त्यांनी हेही सांगितलं की अमित हा रोल तुझा आहे, तुला तो करायचा आहे आणि तू नाटकामध्ये जसा रोल शोधत असतो तसा हाही रोल शोध आणि कर, मी तुझ्या पाठीशी.
सर, तुमचं कसं हे आम्हाला यवतमाळकरांना, खऱ्या अर्थानं यवतमाळकरांना आणि विशेष म्हणजे मला, नेताजी नगरचे तुम्ही आहात, स्लम एरियातून आलात आणि विशेषतः यवतमाळातून आलात, तर यवतमाळकरांसाठी ही गोष्ट अभिमानाची आहे की आमच्या एक स्लम एरियातला एक कलाकार यवतमाळ जिल्ह्याचा, यवतमाळ रहिवासी असताना अतिशय गरीब परिस्थितीतून बाहेर निघालेला आणि तो आज संपूर्ण महाराष्ट्रात सिनेमा थिएटरमध्ये चमकत आहे, ही अभिमानाची गोष्ट आहे.
हो, अगदी बरोबर.
तर सर, या पिक्चरची थोडी शॉर्ट हिस्टोरी काय आहे ते थोडी व्ह्युअर्सला,
हो, नक्कीच मला सांगायला आवडेल.
म्हणजे कसं लोकांच्या मनात आहे किंवा काजूच का नाव ठेवलं सिनेमाचं?
अच्छा. खरं तर काजू हा आम्हाला चित्रपटात सापडलेला एक अपवाद आहे. काजू चित्रपटाचे कपडे आहेत, खरा आत्मा बापच आहे.
अच्छा,
बाप आणि मुलीची एक भावनिक नातं, एक हळवं नातं या चित्रपटाच्या माध्यमातून प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहे, की एक बाप आपल्या मुलीसाठी काय काय करतो, तिच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी किती धडपडतो, किती संघर्ष करत असतो आणि तो संघर्ष करत असताना त्याचं कुटुंब त्याच्या पाठीशी कसं असतं आणि समाजामध्ये अनेक संकट कसे ओढावतात आणि त्या संकटाला तो समोर जाऊन तिची इच्छा पूर्ण कसा करतो, हे अतिशय हळवं आणि भावनिक नातं तुम्हाला या चित्रपटात पाहायला मिळेल.
वा वा. सर, हे जे जेव्हा तुम्ही हे काम करत होता तर त्यावेळेस तुमचं जे काही टीमवर्क असेल, तर हे टीमवर्क तुमचं कुठल्या पद्धतीनं काम करत होतं?
हो.
म्हणजे हसून खेळून असं वातावरण, खेळीमेळीचं वातावरण होतं की एकदम असं डिप्रेशनचं वातावरण होतं?
हां. नाही, नाही, नाही. अगदी.
म्हणजे तुमच्यावर इतकी मोठी भूमिका जेव्हा येऊन पडली की मग तुम्ही मेन रोल करत आहात आणि मेन रोल असताना तुम्हाला थोडा आतमधून थोडा आत्मविश्वास कमी की मग माझ्यावरच फोकस असणार, तर मग त्यावेळेस तुमचं कसं, तुम्हाला बोलरेशन होतं की फ्री माइंडनं काम केलं?
<laughs> हो, हो. बरं. नाही, रोशन दुपारे सरांनी आधी मी जेव्हा त्यांच्याशी बोललो तेव्हा त्यांनी मला सांगितलं की सर असं असं आहे आणि चित्रपट करायचा आहे. मी सांगितलं की सर ठीक आहे, जे आपले स्टार कास्टिंग असतील, जे कोणी असेल त्यांचा आणि आपला जरा कार्यशाळा आपण 3 दिवसाची घेऊया. 3 दिवसाची कार्यशाळा झाल्यानंतर एकमेकांचे स्वभाव आम्हाला कळायला लागले आणि आम्ही फ्रेंडली झालो.
हा हा हा.
आणि खरं तर चित्रपटामध्ये एक क्यूटशी मुलगी आहे आमची शयुरी सरोदे, अतिशय प्रतिभावंत कलावंत आहे.
अच्छा, हा,
5व्याच वर्गात शिकते, परंतु खूप छान काम करते.
अच्छा, शार्प आहे.
खूप समज आहे तिला अभिनयाची आणि खूप शार्प आहे.
अच्छा,
त्यानंतर रेणुका टापरे आहे, ही पण नाट्य कलावंत आहे.
म्हणजे ही तुमची त्यात भूमिके, अच्छा, हिरोईन, हा हा, रोल केलेला.
हिरोईन माझ्या पत्नीचा रोल तिने केलेला आहे.
अच्छा,
तीही खूप शार्प आणि छान करते. तर या लोकांनी मला एवढा चांगला सपोर्ट दिला आणि आम्ही खेळीमेळीच्या वातावरणात सरांच्या घरी रोज वेळ घालून ही सगळं चित्रपटाचं शूटिंग केलेलं आहे.
हम्म.
सेटवर गंमत जम्मत करून कुठेही टेन्शन घेतलेलं नाही, काही नाही.
अच्छा,
फार कमी लोकांमध्ये 16 लोकांच्या टीममध्ये आम्ही 28 दिवस शूट करून हा चित्रपट बनवलेला आहे.
Very good. आणि म्हणजे तिथं खेळीमेळीच्या वातावरणात आपापले टिफिन खोलणे, खाणे, नाही का, म्हणजे एक असं वातावरण वेगळंच शूटिंग पार पाडलं.
अगदी अगदी बरोबर, बिलकुल बिलकुल, गमती जमती. हो हो, अगदी म्हणजे आनंदात आणि मस्त मजेत.
म्हणजे तुम्हाला खूप आनंद झाला त्या गोष्टीचा.
हो हो
आणि तुमच्या जीवनातला हा पहिला सिनेमा?
हो, As a lead role म्हणून हा पहिला सिनेमा.
पहिला सिनेमा आहे.
पण यापूर्वी मी एक सिनेमा केलेला आहे, वेगळी वाट. त्यामध्ये माझी छोटीशीच भूमिका होती, जो पारव्याला शूट झाला होता.
अच्छा. ते ते अच्छा.
त्यामध्ये एका दुकानदाराची आणि चांगली भूमिका होती. त्यासाठी मी शूटिंग करायला इथनं पारव्याला जायचो, पांढरकवडा पारवा, त्या ठिकाणी शूट झालेला होता आणि चांगली होती, एक वेगळी वाट म्हणून.
हं, हं. एक वेगळी वाट. मग हा पिक्चर म्हणजे थिएटरला होता की आपल्या YouTube वगैरे?
नाही नाही, थिएटरला येऊन गेला, थिएटरला येऊन गेला.
थिएटरलाच येऊन गेला. अच्छा, म्हणजे हे तुमचं दुसरं आहे.
दुसरा सिनेमा, पण ॲज अ लीड रोल हाच पहिला, लीड रोल हा पहिला.
जो हा मेन आहे तो. म्हणजे जास्त फोकस आहे यावर तुमचा.
येस, तसा पहिला चित्रपट म्हटला तरी चालेल. हा,
हां, चालेल ना. आणि असं आता जेव्हा आम्ही तो सिनेमा बघू, त्यावेळेस आम्ही एक Amit Raut म्हणून नाही पाहणार, तर आम्ही एक खंबीर बाप म्हणून पाहणार आहोत.
अगदी बरोबर.
आणि ती खंबीर बापाची जी भूमिका आहे, तर त्या खंबीर बापाच्या भूमिकेची कथा जी आहे, जे काजू सिनेमाचं नाव ठेवलं, तर ते काजूवर काय असं तुम्ही जास्त फोकस दिला, म्हणजे काजूच का केला?
हा हा. अच्छा अच्छा. खरं तर
म्हणजे अशी काय तिथं प्रसंग काय झाला होता की मग काजू सिनेमाचं नाव ठेवायचं?
अच्छा अच्छा, नाही नाही, गमतीदार प्रसंग आहे आणि आमच्या दिग्दर्शकांना काजूच ठेवायचं होतं.
हं. बरं.
याचंही कारण सांगतोय की चित्रपटामध्ये मुलगी काजू मागते,
अच्छा, म्हणजे चित्रपटामध्ये तुमची भूमिका समजा अतिशय गरीब बापाची आहे.
बापाची आहे.
हां.
बापाची असल्यामुळे मुलीला काही माहिती नसतं.
हं, हं.
छोटी मुलगी आहे, तिला काय माहिती असणार काजू कितीला मिळतो, काय मिळतो.
हो. बरोबर, बरोबर.
तिला कुठेतरी एका प्रसंगी एका ठिकाणी तिला तिच्या हातामध्ये आलेला काजू चालला जातो आणि मग ती घरी येते आणि ती म्हणते, बाबा आज मला त्या लोकांनी काजू दिला नाही, माझ्या हातचा काजू घेऊन घेतला, त्यामुळे आता मला काजू पाहिजे, तुम्ही मला काजू आणून द्या.
अच्छा. हं, हं. अच्छा.
आणि मग जरच या काजू मागे जर ही सगळी चित्रपट हा सगळी कथानक घुमत असेल तर मग काजूच का नाही नाव ठेवायचं?
हां. फिरत असेल. क्या बात है! म्हणजे ही आयडिया तशी तिथून लॉन्च.
हा, तशी सुचली मग ती.
हां.
आणि मग त्यांनी चित्रपटाचं नाव काजू ठेवलं. परंतु चित्रपटामध्ये ती मुलगी खूपच केविलवाणी वडिलाला काजू म्हणते की बाबा मला काजू द्या म्हणून.
अच्छा. अच्छा. आणि त्यावेळेस प्रेक्षकांचं पाहताना कदाचित हृदय फाटूनही जाईल, नाही का?
वा वा, नाही, नक्कीच नक्कीच.
आणि बरं, मग या 2 तासाच्या सिनेमामध्ये गाण्याची काही भूमिका वगैरे आहे का?
हो, मला हेही सांगायला आवडेल की यवतमाळचे नवोदित लेखक भूषण कुंभलकर आहेत.
हं. हं. अच्छा.
त्यांनी प्रेम हे बापाचं गाणं अतिशय सुंदर लिहिलेलं आहे. आणि आमच्या प्रार्थना नाथार, समेश नाथार यांची मुलगी समेश नाथारने याला म्युझिक दिलेलं आहे आणि प्रार्थना नाथार हिने हे गाणं म्हटलेलं आहे.
हं. हं.
मला वाटतं थोडंसं म्हणून दाखवतो, चालेल.
हो, चालेल.
कळलं कसं नाही, कळलं कसं नाही प्रेम हे बापाचं, कळलं कसं नाही प्रेम हे बापाचं, प्रेम हे बापाचं, प्रेम हे बापाचं.
सुंदर सुंदर.
छान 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 छान. म्हणजे एका मुलाला मुलीला म्हणा, बापाचं जी भूमिका असते, जे प्रेम करतात ते असे जाहीर करत नाही की मी तुमच्यावर किती प्रेम करतोय, मात्र ते त्यांच्या मनात जितकं असतं ते मुलांना ते नंतर उमगतं, जेव्हा आपला बाप आपल्या हयात नसतो तेव्हा, बरोबर की नाही?
हा, वेळ गेल्यानंतर, वेळ गेल्यानंतर कळतं.
Very good sir. आणि आज आम्हाला खूप आनंद झाला की तुमची आम्ही भेट घेतली आणि आपणही आम्हाला इतका वेळ दिला. आणि या वेळेचा आता आम्ही निश्चितच 3 तारखेला जो महाराष्ट्रात प्रदर्शित होणारा तुमचा जो सिनेमा आहे तो आम्ही अवश्य सगळे फॅमिली होईल यवतमाळकरांना मी आग्रहाची विनंती करेन की त्यांनी सुद्धा हा सिनेमा वेळेतून वेळ काढून बघावा.
आणि हा चित्रपट येतोय 3 जानेवारीला जवळच्या चित्रपटगृहात संपूर्ण महाराष्ट्रात.
अच्छा.
तर यवतमाळकर जनतेने हा चित्रपट नक्कीच जाऊन बघा, असंही मी या समाज जागृती मंचाद्वारे तुम्हा सगळ्यांना आवाहन करतो. आणि खरं तर समाज जागृती मंच यांचा हा चांगला उपक्रम चालू आहे की तळागाळातील लोकांना प्रसिद्धी द्यावी. जे आपल्या स्लम एरियामध्ये लोक राहतात, कलाकार आहेत, त्यांचं सुद्धा कुठेतरी त्यांना प्रसिद्धी मिळाली पाहिजे, त्यांना सुद्धा कुठेतरी चांगलं एक मानाचं स्थान मिळालं पाहिजे, यासाठी ते काम करतात. त्यासाठी माझ्याकडनं त्यांना खूप खूप शुभेच्छा.
आणि आम्हाला पण, आम्ही पण सर तुम्हाला कोटी कोटी काजूची शुभेच्छा देतो. कोटी कोटी काजू एक एक विकला तरी, एक एक पाहिला तरी तेवढ्याच असतील, तेवढ्या कोटी तुम्हाला काजू सिनेमासाठी आमच्याकडून हार्दिक शुभेच्छा. आणि मित्रांनो, हे होते आमचे लाडके सगळ्यांचे स्नेही Amit Raut, पेशानं शिक्षक आहेत आणि आपण त्यांना पडद्यावर पाहणार आहात, मुख्य भूमिकेत पाहणार आहात. तर आपण आवर्जून पाहावं आणि आम्हाला आपली प्रतिक्रिया सुचवावी. जय हिंद, जय भारत.
नमस्कार.